Audio Jungle.
Solapur महानगरपालिकेतील बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचारी यांच्या भोंगळ कारभारामुळे जनता नाराज.
पॅंथर पॉवर सामाजिक संघटना पश्चिम महाराष्ट्राचा मी अध्यक्ष आहे. सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन लावलेले आहे. सो विषय असा आहे की मौजे वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील ग्रामसेविका शकुंतला माने पवार यांची गेले शासना नियमाप्रमाणे 3 वर्षात बदली व्हायला पाहिजे, पण गेले 14 ते 15 वर्ष त्यांनी एकेच जागेत आहेत. त्यांना 3 अपत्य आहेत. त्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे. माहिती अधिकाराखाली माहितीचे उत्तर मागायला गेलं तर माहिती अधिकाराचं उत्तर देत नाहीत आणि शासनाचा जो निधी आलेला आहे, संत त्र्यंबकेश्वरवरनं निघणारे संत निवृत्ती नारायण महाराज यांची पालखीची जी निधी आहे त्याचीही माहिती देत नाहीत. विषय नंबर 2 असा आहे की 19/1 हे DP number 4 105 Umanagari येथील फायनल प्लॅट क्रमांक 13, 14, 15, 16 यांनी सामायिक जागेवर विना परवाना बांधकामावर वाढीव बांधकाम केलेले आहे. त्याबद्दल मी अनेक वेळा आयुक्त मॅडमला तक्रारी अर्ज दिलेले आहेत, परंतु त्या विभागमधले अवेक्षक शेख यांनी संगनमत करून, भ्रष्टाचार करून त्यांच्यावर आत्तापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. मठपती साहेबांना भेटलं तर मठपती साहेब म्हणतात शेखला विचारा. म्हणजे शेख हा त्या ऑफिसमधला सगळ्यात मोठा अधिकारी झालेला आहे. मठपती साहेबापेक्षा शेखच मोठे आहेत, मठपती साहेब मोठे नाही आहेत. यांच्या अनाधुनिक कारभाराला मी कंटाळलेलो असून आता मला इथं न्याय नाही भेटला तर मी त्यांच्या ऑफिसमध्ये पूर्ण नग्न आंदोलन करणार आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.
मठपती साहेब कोण आहेत?
मठपती साहेब ते उप अभियंता म्हणून तिथं पोस्टला कामाला आहेत. त्यांनी म्हणतात ही आत्ता माझ्याकडे आले, मी बघतो करतो, असे उडवाउडवीचे उत्तर देत आहेत.
आणि शकील सर काय करतात ते?
शकील साहेब म्हणून तिथं अवेक्षक आहेत. त्यांनी काय करतायत, त्यांच्या विरोधात, ज्याच्या विरोधात आपण तक्रार अर्ज दिली की त्या लोकांना कोर्टात जायला सांगतात. आर्थिक लक्ष्मी दर्शन करून घेतात, संगनमत करतात आणि त्यांना कोर्टात जायला सांगतात. त्यांनी आत्तापर्यंत माझ्या कोणत्याही अर्जाची दखल घेतलेली नाही. फक्त मला उडवाउडीचे उत्तर दिले आहेत. काल त्यांनी मला महापालिकेचं पत्र दिले की ह्या सगळे जे हे बांधकाम आहे ते लिगल प्रोसेसरप्रमाणे आहेत, विना परवाना कोणतेही बांधकाम झालेलं नाही वाढीव. पण त्यांनीच मला त्याचं उत्तर दिले की बाबा हे वाढीवचे माझ्याकडे पुरावे आहेत. हेच पुरावे घेऊन मी जनहित याचिका हायकोर्टात दाखल करणार आहे. नाही तर माझं आंदोलन इथं मला न्याय नाही मिळाला तर मी त्यांच्या कार्यालयामध्ये नागडं आंदोलन करणार आहे.
नग्न?
नग्न आंदोलन करणार आहे.
अच्छा.
त्याची प्रशासनाने दखल घ्यावी.